हॅलो दोस्तो, कशा आहात? तर आज मी बनवते पनीर सँडविच बनवते, पनीर चीज सँडविच. तर इथं मी पनीर घेतलेले, चीज घेतलेलं आहे, हिरवी मिरची आहे, पत्ताकोबी आहे, थोडंसं बटर आहे आणि इथं सोया सॉस, चिली सॉस आणि बटर आहे.
काय का पाव बटर आणले का?
म्हणून तर म्हटले त्याला.
एवढे सगळे साहित्य घेतलेले. इथं मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. इथं बटरच्या ऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार. मी इथं बटर वापरते. बटरच्या ऐवजी तूप या तेल जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही वापरू शकता. पण मी इथं बटर वाट वापरते, कारण बटरची चव थोडीशी वेगळी येते. इथं मी जिरा आणि मोहरी टाकून थोडंसं करसून घेते. आता तुम्ही म्हणणार सँडविचमध्ये जिरा आणि ते, पण मग टेस्ट छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. तर इथं मी हिरवी मिरची टाकली, थोडंसं नॉर्मल लसूण टाकला आणि हे चांगलं करसुदी, जास्त पण नाही, पण मग आपण पोरं कधी लहान पोरं असतील आणि ते तिखट नाही खाऊ शकत, तर तुम्ही हिरवी मिरची नाही टाकली तरी चालेल. पण माझा मुलगा मोठा आहे, तो खाऊन घेतो. तर मी त्याच्यासाठी मग मी हिरवी मिरची टाकलेली आहे. त्यानंतर मी कांदा टाकला. कांदा टाकला आणि पत्ताकोबी मी गरम पाण्यातनं काढून घेतलेली थोडीशी, कारण की तुम्हाला माहिती आहे का पत्ताकोबीवर केमिकल खूप मारलं जातं औषध, तर त्याच्यासाठी ग गरम पाण्यातनं एकदा काढून घ्यायची. त्यानंतर मग मी तर अजून थोडंसं बटर टाकते, कारण रोहनला बटर कमी झालं, मम्मी म्हणे अजून बटर टाक, म्हटलं ठीक आहे टाकते. तर मी तर मी अजून थोडंसं बटर टाकलं, त्याला खूप म्हणजे असं जास्त बटर टाकलेलं आवडतं. पहिले मी एक दोनदा बनवलेलं आहे, पण यावेळेस म्हटलं चला तुमच्यासोबत मी शेअर करू. तर मी इथं बटर टाकलं, नंतर पत्ताकोबी टाकली. पत्ताकोबी चांगली करसून घ्यायची. इथं तुम्हाला पाहिजे ते तुम्ही भाज्या वापरू शकता. इथं बघा बटर वाटाणे पण घेतलेले आहेत मी थोडेसे आणि हे पण घेतलेले वाटाणे आणि शिमला मिरची मी एकच एका वेळेस टाकून दिली. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता, जसे शिमला मिरची, गाजर, फुलकोबी, पाहिजे ती भाजी तुम्ही टाकून इथं स करू शकता, कारण की आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता. खूप छान लागतं आणि लहान पोरं अगर खात नसेल तर ही ही खूप छान पद्धत आहे मुलांना हिरवी भाजी खाऊ घालायची. इथं आता मी पनीर टाकलं, पनीर बी चांगलं करसून घेईल.
पनीर बी इथं मी चांगलं कलसून घेईल. पनीर थोडंसं जास्त शेवटी टाकल्यामुळं मग ते थोडंसं जास्त वेळ कलसून घ्यायचं. पण मग आणि नंतर मग आपण आपले मसाले टाकूया. इथं मी पनीर पूर्ण लाल, थोडंसं नॉर्मल लाल होतील, जास्त मी नाही शिजवणार आहे, कारण की आपण सँडविचमध्ये टाकू त्याच्या तेव्हा बी हे होईलच. तर इथं मी आता माझे प हे बघा तुम्ही बघू शकता थोडेसे लाल व्हायला लागले. या स्टेजवर मी आता माझे मसाले ते टाकून देईल. आणि मसाल्यांमध्ये काय आहे, तेच आपलं नॉर्मल मसाले, स लाल तिखट आणि हिरवी मिरची टाकली आहे म्हणून ही लाल मिरची थोडीशी कमी टाकायची. लाल मिरची, गरम मसाला, हळद, हिंग आणि धनियाची पावडर हे सगळं टाकायचं. आणि हिरवी मिरची टाकल्या असल्यामुळं थोडंसं मसाले कमी टाकायचे, नाही टाकले तरी चालतील, तसं काही नाही. फक्त लाल हिंग आणि जिरं पावडर टाकायची, धनिया पावडर टाकायची, बाकी काहीच नाही टाकलं तरी चालेल. पण मग मी कसं थोडंसं तिखट बनवते आणि माझे मुलगा मोठा आहे, तो खाऊन घेतो तिखट, म्हणून मग मला काही अडचण नाही, म्हणून मी तिखट टाकले. तर आता इथं मी मीठ टाकते, चवीनुसार मीठ. मीठ टाकेल आणि मीठ टाकून मी चांगलं कलसून घेईल आणि चांगलं हे हे करून घेईल. आणि इथं पाणीचा वापर करायचा नाही, कारण की आपल्याला सँडविचमध्ये आपल्याला हे सँडविचमध्ये टाकायचं आहे, म्हणून मग इथं नंतर मग इथे चिली सॉस, सोया सॉस थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं नॉर्मल टाकायचं चिली सॉस, सोया सॉस आणि ते बी कलसून घ्यायचं चांगलं. तेही त्या चांगलं कलसून घ्यायचं आणि मस्तपैकी असं हे फ्राय करून घ्यायचं. मस्तपैकी भाजी तयार करून घ्यायची. ही ही भाजी चांगली तयार झाली ना, म्हणजे ब्रेडला लावायला आपल्याला सोपी पडते आणि एकदम होत. आता इथे ह्या स्टेजवर तुम्ही पावभाजीचं ते मॅचर असतं त्याच्या मॅच करून सम बारीक करू शकता. पण मी थोडंसं जाड ठेवलेलं आहे, तुम्ही याच्यापेक्षा बारीक खंडे करून बी करू शकता. इथे इथं मॅश वा मॅशर वापरून तुम्ही मॅश करू शकता, बारीक याच्यापेक्षा बारीक करू शकता. पण मग मी थोडंसं जाडच ठेवलं. इथं माझी आता भाजी तयार झाली. चला मग सँडविच बनवूया. सँडविच बनवायला हे मी छोटेसे ब्रेड घेतले. हे छोटे साईजमध्ये, तुम्ही मोठी साईज पण वापरू शकता, तसं काही नाही. मी इथं छोटी साईज वापरते. आता इथं मी फक्त टोमॅटो सॉस वापरते. तुम्ही पाहिजे तर हिरवी चटणी पण वापरू शकता. हिरवी चटणी म्हणजे कोथिंबीरची चटणी, कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी तुम्ही इथं वापरू शकता. पण मग मी इथं फक्त सोया सॉ आपलं टोमॅटो सॉस वापरते, दुसरं काहीच नाही वापरते.
कारण की टोमॅटो सॉसच वापरते मी, दुसरी कोणती चटणी नाही वापरत.
ते ते
तुम्ही पाहिजे तर हिरवी चटणी वापरू शकता. तर आता हे मी टोमॅटो सॉस सगळं व्यवस्थित पसरून घेईल आणि मस्तपैकी हे करून घेईल. हे बघा, मस्तपैकी पसरून घ्यायचं आणि त्यानंतर म्हणजे आपली भाजी बनवलेली ती आपण लावायची आहे. या पद्धतीने आपण तो भाजी टोमॅटो सॉस लावून घेतला. आता इथे जी भाजी आपण बनवलेली आहे ती इथं टाकूया थोडी थोडी. माझे आता ट बेड छोटे असल्यामुळं मला थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. पण बेड मोठे मोठी साईजमध्ये बेड असले का ते खूप छान पसरतात आणि छान येतात. हे बघा, इथं मी आता तिघांना लावून घेतलेलं आहे बेड आणि वरून आता भरपूर चीज टाकायची. जेवढी आपल्याला आवडेल तेवढी चीज टाकायची. चीज भरपूर असली का छान लागतं. आणि हे बघा, मस्तपैकी हे चांगलं व्यवस्थित लावून दिलं का, पसरून दिलं का त्याच्यावर मग आपण चीज टाकूया. ही बघा, इथं चीज आहे. चीज पण भरपूर चीज टाकायचं, खूप छान लागते चीज चीज टाकून आणि खूप सुंदर लागते. हे बघा, या पद्धतीने आपण स चीज टाकायचं आहे आणि त्यानंतर मग भरपूर टाकायची, तुम्हाला जेवढी आवडत असेल तेवढी. मा माझ्या मुलाला तर खूप आवडते चीज, म्हणून मी भरपूर चीज टाकते. एवढी चीज टाकते, जेवढी एकदम होईल तेवढी मी चीज टाकते, भरपूर टाकते, कारण की त्याला आवडते चीज भरपूर. चीज चीज पनीर खूप आवडतं त्याला, म्हणून मी त्याला नवीन नवीन असे आयटम बनवत राहते.
थोडा वेळ कट करतो.
नवीन आयटम बनवत राहते मी त्याच्यासाठी. आता इथे चीज टाकल्यानंतर मग जे ब्रेडची साईज येते आपण वरून अजून ठेवून देऊ, वरून ठेवायचे. हे बघ, या पद्धतीने. आणि प्रेस प्रेस करून द्यायचं, थोडंसं दाबून द्यायचं, ज्याच्याकरून ते चीजला आपले ब्रेड आहे ते चिटकून जातील. आणि नंतर मग तवा गरम करायचा. मी ऑलरेडी तवा गरम करायला ठेवून दिलेला होता. तवा थोडासा कमी करेल आणि तिथं ची बटर टाकेल. बटरच्या ऐवजी तुम्ही तूप या तूप वापरू शकता, तसं काही हरकत नाही आहे, पण मग मी बटर वापरते.
पॅन नाही का पॅन करून हे करायचं.
गॅस थोडा जास्त गरम होऊन गेलेला
हा.
हे तवा म्हणतो.
होता म्हणून ते थोडासा प्रॉब्लेम येत होता.
हम्म.
पण मग आता इथं बघा, बटर बेल ठेवून थोडंसं प्रेस करून दिलं मी.
तवा धरून पसरायचं.
दुसऱ्या साईडला दुसरा ठेवेल. माझा तवा मोठा असल्यामुळं दोन होऊन गेले. तुमचा छोटा असेल तर तुम्ही एक एक पण करू शकता. आणि माझे बेड पण छोटे होते म्हणून दोन ते बसून गेले.
थोडं बंद कर.
दोन बसून गेले. त्याच्यानंतर मी अजून थोडंसं बटर टाकेल आणि मस्तपैकी दोघं साईडला गोल्डन फ्राय करून घेईल. आता मी उलटून दाखव पलटून दाखवते तुम्हाला. अजून थोडंसं प्रेस करून सर्व मी उलटून दाखवते तुम्हाला. खूप छान झाले होते, खूप सुंदर झाले होते, टेस्टी. आमच्या घरी सग माझ्या मिस्टरांना बी आणि रोहनला बी दोघांना आवडले.
ते कुठे?
हे बघा किती छान गोल्डन फ्राय होऊन
ते दुसरं
काय
गेलेले.
सँडविच ते मशीन
असं दोघं साईडने गोल्डन फ्राय करून घ्यायचं आणि
आहे ते काढायचं नंतर.
वरती ठेवलंय का?
त्यानंतर मग सर्व करायचं.
नाही नाही, इथंच आहे जवळ. पण ते वायर लावायचा खूप खरं प्रॉब्लेम येऊन लागतो त्याचा.
हे बघा मस्तपैकी झालेले.
इथं आहे ना तो.
माझे जो टोटल टोस्ट मेकर पण आहे, सँडविच मेकर पण आहे. एक दिवस एखाद्या दिवशी मी सँडविच मेकरवर कसे बनवायचे तेही दाखवेल. तर तुम्हाला तर माहिती आहे मी नवीन किचन केलं, अजून त्याला ठेवायला मला जागा व्यवस्थित भेटली नाही आहे, म्हणून मी अजून ते ठेवून दिलेलं आहे. नंतर जेव्हा मी करेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल. तर इथं माझे सँडविच आता तयार आहे. मी एका याच्यात काढून घेईल आणि त्यानंतर मग दुसरं मी सँडविच बनवून ठेवेल, जे आपण अजून एक बनवलेलं आहे. परत मी थोडंसं बटर टाकेल आणि नंतर दुसरं जे जे आपण मग अजून एक बनवले ते ठेवेल. तेही मस्तपैकी गोल्डन फ्राय करून घेईल दोघं साईडने. आणि नंतर बघा चीज पडून गेलं तर मी अजून चीज टाकते. <laughs> तर रोहन आता शूट पण करत होता आणि मला सांगत होता, मम्मी चीज टाक, मम्मी चीज टाक. हे तर मग हे दोघं मी दोघं साईडला गोल्डन फ्राय करून घेईल आणि तेही साईडला काढून घेईल आणि नंतर मग तुम्हाला कट करून दाखवेल की कसं ते झालंय. खूप छान झालं होतं, टेस्ट तर एकदम भारी आली होती. आणि जी भाजी उरलेली आहे ना ती भाजी रोहनने पोळीबरोबर खाल्ली, त्याला पोळीबरोबर पण आवडली. म्हणजे आपण भाजी पण होऊन जाते आणि सँडविच पण होऊन जातं, दोन्ही कामं होऊन जातात. हे माझ्या इथं झालेलं आहे. मी गॅस बंद केला. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा किती छान कलर आलेला आहे, किती सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आलेला आहे, बघू शकता तुम्ही,
पण
त्याच्यातच घेतो तो का नाही ना?
मस्तपैकी झालेलं आहे. मी अजून एक कट करून दाखवते तुम्हाला.
नाही ना.
हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान झालेलं आहे, किती सुंदर कलर आलेला आहे. तर तुम्हाला ही चीज पनीर सँडविच कसं आवडलं, आवडलं का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर नक्की करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत बाय.